नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. कसे आहात तुम्ही? मला वाटते की तुम्ही छानच राहाल आणि तशी तर माझी आणि तुमची भेट होतच असते. जे जे माझे सबस्क्रायबर आहेत तर ते सगळे माझ्या लाईव्हला येतातच दादांनो आणि खूप छान, म्हणजे खूप छान वाटते मला तुमच्याशी बोलून वगैरे. तर मला पण राहवत नाही आहे आणि तुम्हाला कालपासून वाटत आहे की ताई काय सरप्राईज सांगतात, काय सरप्राईज दिलं, ठीक आहे. तर ते तुम्हाला सरप्राईज मी आज सांगणार आहे. आणि माझ्या यूट्यूबचं जर्नी सुरुवात कुठून झाली, कसं काय, ते तर माहीतच आहे. थोडं मी याच्या आधी पण व्हिडिओ मी टाकला आहे की त्या व्हिडिओमध्ये यूट्यूबची जर्नी थोडं सांगितलं होतं आणि आता पुन्हा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी खूप आनंदित आहे आणि तुम्हाला कालपासून थोडं नाही का वाटत होतं की ताई काय सरप्राईज आहे, काय सरप्राईज आहे, तर नक्कीच मी तुम्हाला सगळंच सांगणार आहे काय सरप्राईज आहे. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही तयार राहा, ओके. महत्त्वाचं म्हणजे दादांनो, तुम्ही मला जेव्हापासून मी यूट्यूब जर्नी माझी सुरू झाली तेव्हापासून तुम्ही मला खूप छान सपोर्ट केला, तर मी तुमची खूप खूप आभार व्यक्त करते दादांनो. असे काही लाईव्हचे दादा आहेत की ते मला असं वाटतात की एक माझी फॅमिलीच आहे. तर दररोज लाईव्हला येतात, छान बोलतात, मार्गदर्शनसुद्धा करतात, तर त्यांचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की काय आज मी नेमकं तुम्हाला काय सांगणार आहे. तर मला जेव्हा मी लाईव्ह सुरू केली ना, तेव्हापासून मला खूप छान वाटत आहे आणि तेव्हाशी इतकं नातं जुळलं आहे दादांशी. तर एक्झाम्पल पण सांगते तुम्हाला की कोण कोण दादांनी मला इतकं छान सपोर्ट केलं. तसे तर बरेचसे दादांनी केलं, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे संजू दादा, रामचंद्र दादा, शुभम, संतोष दादा, समीर भाई यांचा पण सपोर्ट आहे तसं. आणि आता आता नवीन नवीन जुळले, तर मी प्रत्येकांचं नाव नाही घेऊ शकत दादांनो, तुम्ही काही नाराज व्हायची <laughs> गोष्ट नाही आहे. तर तुमचं पण खूप छान सपोर्ट आहे मला. तर असं तुम्ही डेली माझ्या लाईव्हला याल किंवा माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स, तर मी तुमची खूप खूप आभारी राहणार आहे आणि नक्कीच तुमचं पण नाव माझ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट येणारच आहे. तर असंच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा छानसं आणि सपोर्ट करा दादांनो. तर मला लाईव्हमध्ये सुद्धा खूप सपोर्ट केला आहे, तर त्याच्यामुळे मी आजपर्यंत इथपर्यंत आली आहे आणि मी तुमची खूप खूप आभारी आहे दादांनो. असंच मला मार्गदर्शन द्या, असंच मला सपोर्ट करा आणि असंच मी छान छान ब्लॉग बनवू शकेन असं मला वाटत आहे. तर मेन मुद्दा म्हणजे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट झालेलं आहे आणि मी तो यूट्यूबचं पेमेंट कसं, म्हणजे कुठं काय केलं त्याचं, म्हणजे त्या पैशामध्ये मी काय घेतलं घरी सामान, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि कालपासून सरप्राईज सरप्राईज म्हणजे तेच सुरू होतं. तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये आज मला खूप विचारलं दादा, काल पण विचारले तुम्ही की काय आहे ताई सरप्राईज सांगा ना, पण मी तुम्हाला सांगू शकले नाही, कारण मला सरप्राईज सांगायचं नसतं ना, म्हणून. तर मी तुम्हाला सांगणार आहे, माझं यूट्यूबचं पहिली सॅलरी झाली आहे. आणि ते बघा म्हणतात की आपण कन्फर्म म्हणजे असं फिक्स आकडा नाही सांगू शकत, तरी पण ते यूट्यूबचं मी काय केलं तर ते तुम्हाला सरप्राईज लगेच दाखवते. ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये राहायचं दादा, कुठेही नाही जायचं, पूर्ण व्हिडिओ बघायचा. टणटणॅन. बघा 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 बघा, कशी वाटली सरप्राईज? तर बघा मित्रांनो, हे आहे सरप्राईज. हे काय दिसतंय तुम्हाला? तुम्ही बघितलं ना हे सरप्राईज काय आहे तर? <laughs> आणि मी हे सरप्राईजमध्ये बघा, टिन टिन, <laughs> यूट्यूब का पहला फर्स्ट पेमेंट और मैंने ये ली है. <laughs> तर बघा दादांनो, हे कपाट आहे आणि तुम्हाला सरप्राईज म्हणजे दाखवणारच होती मी. तर माझ्या पहिल्या पेमेंटचं हे मी घेतली आहे. तुम्हाला बघा की हे पूर्णपणे म्हणजे कसं मिरर येते ना हे मधात, तर मिररमध्ये मी समोरून दिसते, त्याच्यामुळे हे पार्ट आहे, हे सगळं कपाट इथपर्यंत आहे. आणि अशी छानशी मी कपाट घेतली. तर तुम्हाला माहीत झालंच असेल की आता माझं सरप्राईज हे काय आहे यूट्यूबचं. तर मित्रांनो, तुम्हाला कळलंच की काय आहे सरप्राईज, ते तुम्हाला मी दाखवूनच दिली. आणि एक छानसं एक कपाट घेतली मी पहिल्या यूट्यूबचं फर्स्ट सॅलरीमुळं. आणि मला असं वाटते दादांनो, तुम्ही असंच मला नेहमी सपोर्ट करत राहा, लाईव्हवर येत राहा. लाईव्हची संख्या भरपूर कमी झाली आहे, कारण की माझ्या चॅनलमध्ये एक महिना गॅप पडलेला आहे. चॅनल बंद झालं होतं, त्याच्यामुळे नाही का थोडं इश्यू आलेला आहे. तेव्हापासून खूप लाईव्हची संख्या कमी झाली आहे. तर it's okay. पण जे माझे दादा आधीपासून मला सपोर्ट करत राहिले, येत होते, त्यांनी माझं सोबत सोडली नाही आणि ते प्रत्येक लाईव्हला येतातच. तर त्यांच्या मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते मी. आणि मला असं वाटते की दादांनी मला खूप सपोर्ट करायला पाहिजे आणि त्यांचा सपोर्ट राहीलच, मला पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे.
तर प्रत्येक काम हे विश्वासानेच होते आणि आपल्यावरही डिपेंड असते आपण कसे वागतो त्यांच्याशी आणि ते जसं आपण दुसऱ्याला रिप्लाय करू तसंच आपल्याला रिप्लाय मिळेल, हो की नाही? तर मित्रांनो, मी खूप एक्साइटमेंट होती ही व्हिडिओ टाकायला की हे व्लॉग मी कधी बनवू, कधी बनवू आणि तुम्हाला कधी सांगू की माझी यूट्यूबची पहिली सॅलरी झाली आहे. तर एक महिना नाही झाला आहे, तरी 15-20 दिवस झाले आहेत. तर कधी कधी तुम्हाला सांगते आणि कधी कधी तर मी त्यांच्या सरप्राईजची वेटिंग करत होती की सरप्राईज घरी आल्यानंतरच मी यूट्यूबचा व्लॉग बनवणार आणि तुम्हाला सांगणार. तर मित्रांनो, दादांनो, व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला कसं वाटलं माझं सरप्राईज, छान वाटलं की नाही, नक्कीच मला सांगा. आणि येत चला दादा, लाईव्हला लाईक करा प्रत्येक आणि लाईव्हला येत जा, व्हिडिओला कमेंट करत जा. तर धन्यवाद. आपण मिळू आता दुसऱ्या व्लॉगमध्ये, ठीक आहे? आणि बरेचसे आता न्यू न्यू दादा पण जॉईनिंग झाले छानसं. तर दादा, तुम्ही पण छान रेग्युलरली लाईव्हला येत जा. तर आणि माझे 23K पूर्ण झालेले आहेत सबस्क्रायबर. तर 23,000 दादांना, मित्रांना, ताईंना माझे सप्रेम नमस्कार. सर्वांना मनापासून धन्यवाद करते मी की त्यांनी मला सपोर्ट केलं. तर आजपर्यंत इथला प्रवास, इथपर्यंतचा प्रवास असं छानसं राहिलं, तसंच अजून आपली समोरची जर्नीसुद्धा छानशी राहो, अशीच देवाचरणी प्रार्थना करते मी. आणि तुमचं छानसं असं सपोर्ट राहो. तर आपण भेटू मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे दादांनो, धन्यवाद, मनापासून खूप खूप धन्यवाद करते. All YouTube family, हर हर महादेव सर्वांना.